नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, 1 मार्च पासून वीज बिल बंद होणार. तर शेतकरी मित्रांनो, 1 मार्च पासून वीज बिल बंद होणार, तर घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर चला शेतकरी मित्रांनो, आता खरंच शेतकऱ्यांची वीज बिल माफ होणार की नाही आणि ते कधी होणार हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वांचे लाईट बिल होणार बंद असा कोणालाही असा नवीन नियम केलाय आणि काही जुन्या नियमांमध्ये बदल केलेले आहेत. त्यामध्ये ग्राहकांना होणार जो वीज बदलाचा त्रास होतो हो तोच आता कमी होणार आहे. चुकीचा डिजिटमुळे किंवा संतोष मित्रमुळे भरपूर प्रॉब्लेम येत होते, तशा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी येणार नाही. अतिशय आनंददायी बातमी आज आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं काय होणार आहे त्यामुळे तुम्हाला वीज बिल भरावा लागणार नाही. वीज बिल ही प्रक्रिया बंद होणार. मी तर देखील काढायला सुरुवात. तर त्यामध्ये तुम्हाला आता नेमकं काय करायचं आहे, त्याच्यामध्ये महावितरण कंपन्यांनी काय केलं आहे, आता ग्राहकांची कामयाची सुटका मिळणार आहे. पूर्ण जिल्ह्यांमध्ये, पूर्ण राज्यांमध्ये, पूर्ण राज्यातील तालुक्यांमध्ये वीज मीटरची एक त्या ठिकाणी काढायला सुरुवात केलेली आहे. त्या अनुषंगाने आता कोणालाही वीज बिल त्या ठिकाणी येणार नाही. आता याचा जो आदेश होता, तो जो आदेश आहे तर तो पूर्वी मार्च एप्रिलमध्ये मागच्या वर्षी त्या ठिकाणी काढला गेला होता. त्यावेळचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी त्या संदर्भात सूचना दिली होती. ग्राहकांना विजेच्या खर्चावर संपूर्ण नियंत्रण देणारे प्रचंड स्मार्ट मीटर आता बसवण्यात येणार आहे. महावितरणाने हे जे आहे आता लक्षात घ्या, स्मार्ट मीटर हे प्रत्येकाच्या घरी बसवण्यात येणार आहे. आता कोल्हापूरमध्ये अर्जंट नाही केला कारण नाही केला म्हणून आता तर अशी शंका त्यामध्ये होती. पण सगळ्यात आधी लक्षात घ्या की वीज मीटर, स्मार्ट मीटर जर तुमच्या घरामध्ये बसवलं तर काय होऊ शकतात. नवीन पेपर मीटर मोफत देण्यात येणार आहे. वीजसाठी आवश्यक तेवढी रक्कम भरूनच वीज वापरता येईल. त्यामुळे वीज वापरणाऱ्या किती खर्च करायचा रिचार्ज करतात तसाच रिचार्ज आता तुम्हाला प्रीपेड मीटरवर करावा लागेल आणि घरबसल्या ऑनलाईन उपलब्ध होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.